सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.
एखाद्यानं म्हटलं मी लय सात्विक होतो, मी लय धार्मिक होतो, मी लय दान धर्म केला, मी लय परमार्थ केला. यमराज म्हणला तुझा अख्खा बायोडाटा माझ्याकडे. यांनी यमराजाला सांगितलं तुमचा काहीतरी गैरसमज होतो. यमराज म्हणला माझा गैरसमज होतो. म्हणले हो. यमराजांनी चित्रगुप्ताला सांगितलं लाव रे तो व्हिडिओ, दाखव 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 याला, याची क्लिप दाखव, क्लिप याची क्लिप गाजली ना, दाखव याला एकदा. चुकत नाही <laughs> अजिबात नाही. तुमचं माझं सगळ्यांचं ऑडिट होणार आहे, कीर्तनकारांचं डबल होईल, माझं तर होणारच आहे. देव ऑडिट करेल ना महाराज का शब्द तुम्हाला वाटतं माझं ऑडिट व्हायला पाहिजे. मी सर इन्कम टॅक्स भरतो बरं. देव कोणाच्या मागे ईडी लावत नाही. ईडी ईडी सीडी लोकांना आता माहिती झालं, ते बी आमच्या जळगाव जिल्ह्यामुळे. आणि लोकांना आता एकच माहिती होतं, बीडीकडे सासूरवाडी, याच्या पलीकडे काय माहिती होतं. तुमचं माझं सगळ्यांचं ऑडिट. दिले इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाय वचन जेणे तुझे नारायण नासे जीवपन भवरोग. मग या जंजाळातून, या प्रापंचिक असणाऱ्या आधिदैविक आधिभौतिक आध्यात्मिक या तीन तापापासून तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः भगवतकर वर्णन करतात. या तीन तापातून तरुण जाण्याकरता भगवान परमात्म्याचं नाम साधन आहे. पण कलियुगामध्ये अवघ्या वाटा झाल्या क्षीण. ज्ञानोबाराय म्हणता योग याग विधी क्रेता त्रेता द्वापार योग याग विधी या आता एक्सपायर झालेल्या आहेत. येणे नये वायाची उपाधी. ज्ञानोबाराय म्हणतात त्यांची जी डेडलाईन होती, त्याची जी एक्सपायरी डेट होती ती संपली आहे. कलियुगामध्ये नाम कलित केशव कीर्तनात, कलियुगामध्ये नाम साधन आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण.
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे,
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ
नाम ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाल,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाल,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाल,
ज्ञानदेव निवृत्ती
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे.
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ
ज्ञानदेव पुस्ते निवृत्तीची चाड गगनाहुनी वाढ.
नाम आहे.
संसारामध्ये कष्टी झालेला एक जीव ज्याने सांगितलं, महाराज या सगळ्या प्रपंचाच्या रहाटगाडग्यातून मला तरुण जायचंय. तुकोबाराय म्हणले त्याच्यावरती भगवंताचं नाम साधना, भगवंताचं नाम चिंतन उपाय आहे, पथ्य नाम विठोबाचे. तुला जर या भवरोगातून तरुण जायचं असेल त्याच्यावरती पथ्य भगवंताचं नाम आहे. त्याने सांगितलं तुकोबाराय तुम्ही सांगता देवाचं नाव घ्या, देवाचं चिंतन करा का? ज्यांनी ज्यांनी देवाचं नाव घेतलं देवानं सगळ्यांचं वाटोळच केलं. बाकीच्यांचं जाऊ द्या ना, तुमची काय अवस्था? तुम्हीच सांगता कोपला पाटील गावाचे लोक आता माझं भीक कोण मागणी. महाराज तुमची बायको अन्न पाण्या वाचून तुमच्या जवळ गेली, तुमचं लेकरू तुमच्या मांडीवरती गेलं. महाराज महाराज संसाराची वाताहत झाली तुमच्या, अन्नान्न दशा झाली. आज ज्या हाताने दान केलं त्याच देहूमध्ये त्याच हाताने भीक मागायची वेळ आली तुमच्यावरती. अरे ज्याचं रात्रंदिवस चिंतन केलं तुम्ही त्यांनी तुम्हाला भिकेला लावलं तुकोबाराया, आणि तुम्ही सांगता तुम्ही त्याचं चिंतन करा. अहो ज्यांनी ज्यांनी चिंतन केलं त्या देवानं त्यांच्यासाठी काय केलं? तुकोबारायाने त्याचं ऐकून घेतलं आणि सांगितलं, भल्या माणसा तू सांगतो की ज्यांनी ज्यांनी चिंतन केलं त्यांच्यासाठी देवाने काय केलं, मी तुला प्रतिप्रश्न करतो की ज्यांनी ज्यांनी देवाचं चिंतन केलं त्यांच्यासाठी देवाने काय नाही केलं.
काय नोहे केले, काय नोहे केले,
आ काय के
काय नोहे केले,
आ काय नोहे केले आ
काय नोहे काय नोहे केले, काय नोहे केले,
ए
काय नोहे केले,
आ काय नोहे केले.
अरे काय नोहे केले. एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले, सर्व एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले,
वा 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 वा. आज तर असं वाटतं सगळ्या आघाड्यांवरती फक्त ऐकत राहावं. एक एका होनी बळी रे, हे सगळे एका स्टेजवर सापडत नाही. तुमच्या गावाचं भाग्य आहे, सगळ्यांचे आवाज गोड आहेत, माझाच आवाज बासाडे आहे. जे आहे ते आहे, मान्य करायला काय हरकत आहे त्याच्यामध्ये. अब किसी को क्या मिला ये तो मुकद्दर की बात है. काही लोकांचा आवाज गावापुरता असतो, काहींचा तालुक्यापुरता असतो. वारकरी संप्रदायाचा त्रिभुवनात घुमणारा आवाज आहे. आणि यांच्या बाबतीत मी इतकंच बोलेल, मेरी आवाज ही मेरी पहचान है. काही लोकांचा आवाज नुसता ऐकला तरी अंगावर काटे येतात. मित्रों, मेरे प्यारे देशवासियों, भाई और बहनों, आज रात बारह बजे के बाद दो हजार की नोट हमेशा के लिए बंद हो गई. नुसता आलं पाहिजे रात्री, काटेचे दिन ना अंगावरती आवाज. असो तुकोबाराय त्याला प्रश्न करता पहिल्या चरणामध्ये, काय नो हे केले. अरे ज्यांनी ज्यांनी चिंतन केलं, भला मोठा अभंगच आहे पंधरा सोळा चरणाचा. ज्ञानोबराची भिंत काय ओढली, चोखोबरायांसाठी काय केलं, नामदेवरायांसाठी काय केलं, बहिणाबाईसाठी काय केलं, सगळ्या सगळ्या संतांची भली मोठी यादीच दिलेली आहे. कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम ग, कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम ग, भाबड्या या भक्तासाठी देव करी का, कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम, कौशल्येचा राम बाई, कौशल्य कबीराचे विनतो सेले, कौशल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. नामदेवराय ज्ञानो ज्ञानोबरायांची भिंत अंगानं ओढली भगवंतानं.
माळ्याचा वजाचा कुरबू लागे, ओ माळ्याचा वजाचा कुरबू घेता.
माळ्या सावत्याचा खुरपू लागे हो,
माळ्या सावत्याचा खुरपू लागे.
माळ्या सावत्याचा खुरपू लागे हो, माळ्या सावत्याचा खुरपू दत्ता
ओ मा
माळ्या सावत्याचा खुरपू लागे हो,
लागे माळ्या सावत्याचा खुरपू लागे.
सजन कसाया विकू लागे मांस,
सज्जन कसाया विकू लागे मांस.
सजन कसाया विकू लागे मांस.
सज्जन कसाया विकू लागे मांस.
माळ्या सावत्याचा खुरपू लागे हो, माळ्या सावत्याचा खुरपू
लागे
माळ्या सावत्याचा खुरपू लागे हो, माळ्या सावत्याचा
खुरपू लागे खुरपू लागे खुरपू लागे.
त्याने लाज नाही धरली अजिबात नाही. बहु उतावीळ भक्ताची काजा.
मीराबाई साठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाणीबार. उच्च नीच काही नेने भगवंत, उच्च नीच काही भगवंत, दिष्ट भाव भक्ती देखोनिया, दिष्ट भाव भक्ती देखोनिया.
उच्च नीच
काही नेने भगवंत, उच्च नीच काही नेने भगवंत,
दिष्ट भाव
भक्ती देखोनिया, दिष्ट भाव भक्ती देखोनिया, देखोनिया.
मीराबाईसाठी त्याने विषाचा प्याला घेतला. मीराबाईचं प्रेम बी तेवढं होतं देवावरती. शुद्ध प्रेम पाहिजे. प्रेम नव्हे दाविता बोलिता अनुभव चित्ता चित्त जाणे. प्रेम हे देवा घरचे देणे. एका जनार्दने प्रेमाती गोड, प्रेम सुखदेई प्रेम सुखदेई. सध्या कार्ट्यांचा प्रेमाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेलाय. सध्या कार्ट्यांचा प्रेमाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे, वो आती रही मिलती रही हम प्यार समझ बैठे, वो आती रही मिलती रही हम प्यार समझ बैठे, वो एक दिन नहीं आई हम रविवार समझ बैठे. हे प्रेम आहे. अरे गाढव प्रेम आहे, गाढव प्रेम. प्रेम जरूर करा, पण ते शहीद आझम भगत सिंगांसारखं असावं.
माईने विचारलं की भगत, भरी जवानी में फांसी के फंदे पे झूलने जा रहा बेटा, मेरी एक आखिरी ख्वाहिश थी, मेरी एक तमन्ना थी कि तेरे चेहरे पे दूल्हे का सेहरा देख लेती. भगत ने उत्तर दिलं, माँ मेरी तो शादी हो चुकी है. भगत के माँ ने पूछा तो बता बता तेरी दुल्हन कौन है? तो भगत सिंह ने कहा था, माँ हिंदुस्तान की आजादी ही मेरी दुल्हन है. हे प्रेम है. औरंग्याने विचारलं होतं, अरे बच्चे जैसा है तू मुझको कहना मान मेरा, कहना मान मेरा. औरंगजेब म्हटला होता शंभू राजांना की बता तू मुझे मेरे बच्चे जैसा मेरा शहजादा मुअज्जम वैसा तू मुझे संभाजी बता कौन कौन सरदार तुझे मिला हुआ है और मराठों का खजाना कहाँ रखा है. अरे पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, धर्म छोड़ तेरा. पत्थर की पूजा करने वाला तुम्हारा काफिरों का धर्म छोड़ दे संभाजी. शंभू राजांनी सांगितलं, औरंगजेब माझा धर्म मला प्रिय आहे. हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून जगलो, मरताना हिंदू म्हणूनच मरणार आहे. माय बापू, तोडापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर खरा झुंजार संभाजी छावा शिवाजीचा, संभाजी छावा शिवाजी, संभाजी
छावा शिवाजी का, छावा शिवाजी का, संभाजी छावा शिवाजी का.
तोडापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर खरा झुंजार संभाजी छावा शिवाजीचा,
संभाजी छावा शिवाजी का, संभाजी छावा शिवाजी का.
शिपाई भगव्या झेंड्याचा,
शिपाई भगव्या झेंड्याचा जिरहाजी, शिपाई भगव्या झेंड्याचा जिरहाजी जी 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 हो.
हे प्रेम आहे. यतो धर्म ततो जयः धर्म रक्षती रक्षिता. हे प्रेम धर्मावरती शंभूराजांचं आहे, देवावरती मीराबाईचं आहे, देशावरती शहीद आझम भगतसिंगांचं आहे. करा ना प्रेम, जरूर करा. प्रेमाला क्वालिटीज राहिली नाही सध्या. कोरोना आला दोन वर्षात, त्याच्यावर लस आली. हा जो पडून जाण्याचा व्हायरस आला त्याच्यावर अजून बी लस नाही बाबा, येणार बी नाही. देव, देश, धर्म या तीन गोष्टींवरती प्रेम करा. याच्या पलीकडे प्रेम करण्यासारखं काहीच नाहीये. काय नाही केलं हो आमच्या देवाने तुमच्यासाठी, ज्यांनी चिंतन केलं त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी सगळं केलं देवाने. अरे चोखोबाची बहीण झाला सारंगधर, जो गर्भस्थ कधी जात नाही त्याचा अयोनी संभव जन्म आहे. जो कधी गर्भस्थ जात नाही, जो कधी गर्भात जात नाही, पण भक्तासाठी तो गर्भस्थ गेला. त्याने त्या ठिकाणी अहो त्या उत्तरेच्या पोटातला गर्भ वाचवण्याकरता तो तिच्या गर्भामध्ये गेला होता. बाबांनी गोड कथा सांगितली असेल आपल्यावरती, आहे भागवतात. जो कधी त्या ठिकाणी जात नाही तो त्या ठिकाणी बाळंतपण करायला गेला. काय नाही केलं त्याने, काय नाही केले एका चिंते. अहो म्हटले मग जो त्याचं रात्रंदिवस चिंतन करतो, त्याचा भगवत भक्त असेल, त्याचाच देव परमात्मा काम करत असेल. अजिबात नाही. पाप्यातला पापी माणूस असू द्या, अजामिळ नावाचा पापी येतो भागवतात पुढे विस्तार, मी त्याच्यात आगाऊपणा करणार नाही. यजन याजन अध्ययन षटकर्म करणं पवित्र ब्राह्मण नको त्या स्त्रीशी त्या ठिकाणी संबंधाला. तिला सांगितलं माझी पत्नी हो, तिने होकार दिला, लग्न केलं, तिला घेऊन घरी आला. वर्णसंकर घडलं. वर्णसंकर, वेगळ्या धर्माची स्त्री वेगळ्या धर्माचा पुरुष, दोघांचं लग्न होऊन त्यांच्या पोटीची संतती जन्माला ती, त्याला म्हणतात वर्णसंकर. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय, स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगताना अर्जुनाने शंकराने मागितली भगवंताकडे, त्यावेळेस त्यांनी वर्णसंकराचा विषय काढलेला की वर्णसंकर हो, काय वर्णसंकर? एकदा घरात वर्णसंकर घडलं की कुलदैवत भ्रष्ट होतं, कुलदैवत भ्रष्ट झाले कुळाचार लोपतो, कुळाचार लोपला की मग आधिदैविक आधी भौतिक आध्यात्मिक तिन्ही तापांचा त्या ठिकाणी फोफावतून सत्यानाश होतो. लग्न केलं, तिला घरी आला, संसाराला सुरुवात झाली, खाणारांचे तोंड वाढले, त्यांना पैसा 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 कमवा. शेवटी चोऱ्या करा चोऱ्या करता करता दरोडेखोर बोला, मोठमोठे दरोडे टाकायला लागला. दहाव्यांदा बायको गरोदर होते. काही संत श्रीधाम अयोध्येला श्रीधाम अयोध्येला जाताना त्याच गावामध्ये मुक्काम पडला. गावाच्या बाहेर विचारलं त्यांनी महात्म्याने की अहो आम्ही वीस पंचवीस साधू आहोत, तुमच्या गावात आमची राहण्याची व्यवस्था होईल का? ज्याला विचारलं तो नास्तिक होता. तो म्हणे तुमची एकदम चांगली व्यवस्था होईल आमच्या गावात. अजामिळ नावाचा माणूस आहे आमच्या गावामध्ये, तुमची राहण्याची व्यवस्था होईल, तुम्हाला जेवायला भेटेल, दक्षिणा बी चांगली लागेल. साधू शिनकडे दुर्जनाची बुद्धी. साधू आले, त्यांनी त्या घरी चौकशी केली की म्हणले अजामिळचं घर म्हणले हेच आहे. म्हणलं का तो नव्हता घरी, ती बाई होती त्याची बायको. तिला सांगितलं आई आम्ही वीस पंचवीस साधू आहोत, आमची रात्रीची जेवणाची आणि आमची रात्रभर राहण्याची व्यवस्था होईल का तुमच्या घरी? ती बाईने सांगितलं महाराज मी एक वाईट स्त्री आहे, माझा नवरा दरोडेखोर आहे, माझ्या घरचं जेवण काय मी माझ्या हातचं पाणीही तुम्हाला देऊ शकत नाही. साधू म्हटले ठीक आहे, नदी बहती भली साधू चलता भला. ते पुढे निघाले आणि तितक्यात ती माऊली धावत आली, तिने त्या महात्म्याच्या चरणावर डोकं टेकून सांगितलं महाराज माझी आई मला लहानपणी सांगत होती जर दरवाजावरती कोणी याचक आला त्याला विनमुख पाठवू नये, तुम्ही तर साधू आहात. महाराज माझ्या हातचं चालणार नाही, कोरडा शिदा देते ना तुम्ही तेवढं शिजवून खा. महाराज म्हणले हरकत आहे बाबा, आवाज असं काय झाला? कोरडा शिदा चांगलं चालू होतं त्याच्यात, एक्सपेरिमेंट नका करू काहीच. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्ही शिजवून खा. महाराजांना ते महाराज म्हणले ठीक आहे, हरकत नाही, बाकी शिजवून नको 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 नको. महाराजांनी सांगितलं अरे चांगल्यांना कोणीही जवळ करतं, जो बिगडा हुआ बना दे उसे साधू कहते हैं. सा प्लस धू is equal to साधू. ज्याने सा धुतले त्याला साधू म्हणतात. तुम्ही तर राम रहीमला बी साधू समजले होते. हैं? जिंदगी एक जंग है जब तक बीवी संग है. हुंड्यात जर सगळ्या वस्तू आणल्या ना तर रिमोटला हात लावायची सुद्धा हिंमत नाही. याला पाहिजे होती मॅच, बाईला पाहिजे होतं सुख म्हणजे नक्की काय असतं. शालिनीचं गौरीचं काय चालू आहे? मध्ये रिमोट पडलं होतं, माणसानं नुसतं रिमोटकडे पाहिलं, त्या बाईनं एवढा डोळे केले त्याच्यावरती, जणू काही ती बाई डोळ्यानं सांगायची रिमोट को हात लगाया समझो बाहुबली के तलवार को हात लगा लिया. अवघड आहे सगळं. म्हणून हुंडा घेऊन ये माणसाने. हुंडा घेतला की आयुष्यभर दबून राहावं लागतं. तुम्ही किती घेतला होता? करूच नका, माझा सल्ला आहे तुम्हाला. आणि परिस्थिती तशी महाराज आता आता प्रत्येक गावामध्ये तीस वर्षापुढचे टेम्पो भरून नवरदेव सापडते ना, अशी परिस्थिती. परवा तर मला पंचेचाळीस वर्षाचा नवरदेव भेटला, पंचेचाळीस. मला म्हणलं बाबा, <laughs> म्हटलं काय पान म्हणे आपलं कुठे जुळतं का? म्हटलं काय वय तुझं? म्हणे पंचेचाळीस. म्हटलं पाच वर्षाकरता कशाला बट्टा लावून घेतोय आता? अरे उरले काय पुढच्या पंचवीस डिपॉझिट जप्त होईल, घ्यायला मानगडीत पडतं आता. अवघड आहे सगळं. आबाळ फाटलं, कुठे कुठे ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, दिला शिदा स्वयंपाक केला, जेवण केलं, रात्री भजन करायला लागले. हा आला रात्री दरोडा टाकून. त्यानं पाहिलं आपल्या दारीन भजन, तो म्हणलं तुम्हाला कोणी बोलवलं रे? अरे तुम्ही आले कसे? ते शिष्य म्हणले घ्या महाराज आता आम्ही नाही म्हणत होतो, आता कुऱ्हाड बी त्याच्याजवळ. अरे तुम्हाला बोलवलं कोणी? तुम्ही माझ्या घरी आले कसे? भजन कसं काय करताय माझ्या अंगणात? त्याच्या बायकोनं आवाज ऐकला आणि ते उठून बाहेर आले. म्हणले का हो, काय झालं? म्हणले यांना कोणी बोलवलं? ती म्हणले मी बोलवलं. तो म्हणला तू बोलवलं? म्हणले हो. तो म्हणला मग राहू दे दोन चार दिवस. सिंपल लॉजिक आहे. ज्या दरोडेखोराला अख्खे लोक घाबरत होते तो दरोडेखोर. तुमचा अधिकार साधा नाही माय, तुम्हाला सगळे देव घाबरतात, नवरदेव सुद्धा. एका माऊलीची नुसती नजर पडली तर तीन देव लहान लहान लेकरं होऊन पडले होते. एका माईची नुसती रागान नजर पडली तर सोन्याचं गाव जळून खाक झालं. नुसती नजर पडू द्या, माणूस दोन तीन एकर विकायलाही मागे पुढे पाहत नाही.
बाई ती बाई नाद करायचा नाही. कपड्याच्या दुकानासमोर प्लास्टिकची बाई पाहिली तरी माणूस उभा राहून जातो आणि मग जवळ गेल्या म्हणतो अरे बापरे डुप्लिकेट वाटतं. कामाचे कोतवाल याने नाडले बहुतांस, हरिहराचे अब्रू घेतो भय नाही त्यास. मोठ्या मोठ्यांची यादी आहे.
इंद्र चंद्र को क्या क्या भया सबको मालूम है जी.
इंद्र चंद्र को क्या सबको मालूम है जी.
ए, नारद की तो भई नारदी ऐसी नौबत गाजी.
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 सुनिले झटका माए का डुबाया परमार्थ सबका. सुनिले झटका माए का डुबाया परमार्थ सबका. सुनिले झटका माए का डुबाया सबका. सुनिले झटका माए का डुबाया परमार्थ सबका.
इंद्र चंद्र को क्या क्या भया सबको मालूम है जी. नारद की तो भई नारदी, नारदा साठ पोरे, साठ नारदाला साठ भूत लागले नारदाला, साठ पोरं झाली त्याला. कॅलेंडर मध्ये लिहिले असतात संवत्सर, असे संवत्सर साठ आहे, ते सगळे नारदाचे पोरं आहेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आदमी कितना भी खतरनाक हुआ तो घर में भीगी बिल्ली बन जाता है. माय तुमचा अधिकार इतका मोठा आहे आणि एका बाबतीत तर तुम्हाला अजिबात तोड नाही. एका घराचे दोन दारं कसे होतील फक्त तुम्हालाच माहिती आहे. काय जादू आहे आणि काय नाही. जे भाऊ पंचवीस वर्ष एका ठिकाणी राहतात, खातात पितात, ते पंचवीस दिवसात वेगळे होतात. याचं सगळं श्रेय हा घर फोडायचा डिप्लोमा कुठे केला तुम्ही? विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
त्या साधूने सांगितलं की बाबा अरे ऐक, तुझ्याकडे जेवण केलं रे पण ताटाला दक्षिणा नाही लावली.